सरांना, बर्वे सर.
जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. मी सध्या नारा या ठिकाणी आहो. नागपूरमधला नारा भाग आहे आणि या ठिकाणी 130 एकर जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्कसाठी मिळावी यासाठी 252 दिवसापासून जे आहे आंदोलन सुरू आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे सुद्धा बघू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे या आंदोलनाला आज जे आहे दोन खासदारांनी भेटी दिली आहे. एक अमरावतीचे खासदार बळवंत वानखडे साहेब यांनी भेट दिली आहे, तर दुसरे रामटेकचे खासदार श्यामकुमार बर्वे यांनी भेट दिली आहे. आणि आपल्या भाषणामध्ये बर्वे आणि वानखडे यांनी सांगितलं आहे की लढेंगे जितेंगे आणि हा जो आवाज आहे तो लोकसभेमध्ये मांडणार आहे, असं आश्वासन सुद्धा दोन्ही खासदारांनी या ठिकाणी दिलेलं आहे. मात्र आता उद्यापासून लोकसभेचं सत्र चालू होणार आहे आणि त्या लोकसभेच्या सत्रामध्ये नारा पार्कच्या जागेचा प्रश्न खरोखरच हे दोन्ही खासदार मांडतात का हे सुद्धा पाहण्यायोग्य आहे. तर नक्कीच आशा आहे सर्व आंबेडकरी जनतेना की हे दोन्ही खासदार जे आहे या 130 एकर जागेचा प्रश्न मांडतील आणि ही जागा जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्कसाठी मिळून देतील. तर काय म्हणाले दोन्ही खासदार, जरा त्यांच्या भाषणामधून आपण ऐकूया.
नवीन काही मागू राहिलो आणि कोणाच्या तरी हक्काचं मागू राहिलो असं हे मुळात नाही. कारण हे पार्कसाठी, नॅशनल पार्कसाठी 130 एकर जमीन पहिल्यांदाच आरक्षित केल्या गेली होती. त्याच्यामुळे आपण काहीच नवीन मागत नाही. परंतु आपल्याला काही जरी मागायचं असलं तरी आपल्यासाठी एकच आहे, असा कसा देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. म्हणून आपल्याला ते आता ते आमचे काका बोलून गेले की एवढ्या दिवस आंदोलन चाललं, ही एक तर 292 दिवस आंदोलन चालू आहे, त्यापेक्षाही अजून दिवस जास्त चालणार आहे त्यात शंका नाही. तर फक्त विश्वासार्हतेची गोष्ट आहे आणि चंदू या आंदोलनात विश्वासार्हता ही महत्त्वाची आहे. आपण ती सगळ्यांना सोबत घेऊन ती विश्वासार्हता टिकून ठेवावी एवढीच मी विनंती तुम्हाला करेल. बाकी जो विषय आहे आता ते सरकार जे खालचं सरकार आहे, वरचं सरकार आहे, म्हणजे राज्यातलं आणि केंद्रातलं, हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. जात धर्मापलीकडे अजूनही ते गेलेलं सरकार नाही. आम्ही सभागृहात भाऊंनी सांगितलं, तुमचं जे खासदार आहे, तुमचे जे प्रतिनिधित्व करतात ते अतिशय उत्तम काम, एकदम डॅशिंग अशा पद्धतीनं सभागृहात त्यांचं कामकाज आहे, त्यात काही शंका नाही. तुम्हाला तुमच्या न्याय हक्कासाठी ते नेहमी सदैव तत्पर राहतील याची मला शाश्वती आहे. पण हे सरकार जे आहे, सरकार गुंग्याचं, बहिऱ्याचं आणि मुक्याचं. हे तीन सर तीन जण आहेत, एक बैरा आहे, एक मुका आहे, एक हा गांधीजी किती. तर गांधीजीचे तीन बंदर म्हणतात, पण त्यापूर्वी तथागत बुद्धांचे हे बंदर होते. त्याच्यातली संकल्पना वेगळी होती बुद्धांची, की वाईट करू नये, वाईट पाहू नये किंवा अन्य काही. तर ही संकल्पना होती. आज ह्या अशा पद्धतीचं सरकार, केंद्रातलं सरकार, मी सांगितलं एवढे हरामखोर लोक आहेत. त्या दिवशी मी पर्यावरणाची मिटिंग होती. पर्यावरणाच्या मिटिंग असताना त्यांचं जे प्रेझेंटेशन होतं त्यामध्ये चक्क आपल्या राजमुद्रेला त्यांनी मास्क लावले होते, मास्क. ज्यावेळेस माझ्या लक्षात आलं त्यावेळेस मी ओरडलो, अध्यक्षांच्या याच्या खुर्चीपर्यंत गेलो, ऐकायला तयार होते, पण मी ज्यावेळेस म्हटलं की कोण ये हरामखोर किसने किया, ये किस हरामखोर ने ये काम किया, तब उनको लगा की ये और बढ़ेगा. तर त्यावेळेस त्यांनी माफी मागितली. राजचिन्हाचं असेल, इतर काही आपले विषय असतील तर त्याच्यात ते छेडखानी आहे. राज्यघटनेच्या बाबतीत तर तुम्हाला माहित आहे, 300 पारचा आकडा त्याच्यासाठीच पाहिजे होता त्यांना. म्हणजे हे एक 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 करत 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 जे काही मनुवाद आहे, जे काही त्यांना अपेक्षित होतं ते अपेक्षित ते करण्यासाठी ते रात्रंदिवस चालू आहे त्यांचं काम. हे असं करणार आहेतच, पण आपण लढवय्ये आहे, बाबासाहेबाची लेकरं आहोत, बाबासाहेबांना आपल्याला शिकवलं आहे, म्हणून संघर्ष हा आपल्या रक्तात आहे. जर आमच्या यात मी त्या दिवशी पाहिलं, अमरावती दर्यापूरला आलते, दर्यापूरला माझ्या तिथं ते 200 किलोमीटरवर, म्हणजे किती तळमळ आहे यावरती. म्हणून बाबासाहेबांचे विचार किंवा बाबासाहेबांची चळवळ ही काही मरणारी नाही, हा अमर आहे. आणि ही जी मंडळी आज याही वयात बाबासाहेबांचे विचार जिवंत तयार ठेवासाठी तयार असतील तर उद्याचा युवकही काही मागे राहणार नाही. आता काही अनेक गोष्टी आहेत, परंतु हा आपला संघर्ष आपल्याला ठेवावा लागेल. येणाऱ्या काळात जे काही आमचे राजूभाऊ आहेत, मी आहो, या संदर्भात जे जे आम्हाला काय करता येत असेल, बुद्धगयेचा प्रश्न मी उचलला, राजूभाऊंनी उचलला, अनेक काही प्रश्न आहेत. मी तो काल परवाचं उदाहरण सांगितलं तुम्हाला. अक्षरशः मी मीटिंगमध्ये कोण हरामखोर आहे, कोणाची बदमाशकी आहे हे शब्द वापरले. किसकी बदमाशकी है ये, किसने किया, बाद में उन्होंने माफी मांगी.
तर ते आपल्याला उपजतच ते आहे, त्याच्यानं आपल्याला ते करावं लागेल आणि शेवटच्या थेंबापर्यंत प्रत्येक बाबासाहेबाच्या लेकराला हा लढा लढावा लागेल. म्हणून वकील साहेब आहेत तुमच्याजवळ, वकील साहेबांनी अनेक, मी त्यांच्यासोबत बोलताना चर्चा करताना त्यांनी अनेक यातील जे काही अडचणी आहेत, ज्या काही बाजू आहेत त्या बाजू समजून घेतल्या. मी चंदूभाऊला सुद्धा सांगितलं की मामा आमच्यासाठी आम्हाला थोडक्यात जे काही पॉईंट्स असतील त्या द्या, कारण तिथं काही असं जास्त बोलू देतील किंवा जास्त फार मोठं भाषण असते अशातला विषय नसते, थोडक्यात बोलणं असते, थोडक्यातच तो विषय मांडणं असते पटलावर, आणि तो विषय मांडण्याची आमची हतोटी आहे यात शंका नाही, आम्ही तो विषय मांडू. आणि पुन्हा सांगतो की तुमच्या या आंदोलनाला जे काही आहे, तो तुमचं आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनासाठी अनेक लोकांचा उद्या पाठिंबा भेटणारच आहे. हे गरज आहे ती फक्त सातत्यानं ते आंदोलन म्हणजे हक्क, जे हक्कासाठी आहे त्या हक्कासाठी भांडावंच लागेल, यात शंका नाही. आता तुम्हाला सांगितलं अनेक बाबी आहेत की ते सरकारच्या आता जनसुरक्षा कायदा आहे, सत्ता त्यांच्या लोकशाहीत बाबासाहेबांना हाच तर एक त्यांना एक दिला सगळं, त्याच तोच आधार आहे बाबासाहेबांचा त्यांना की बहुमत, त्या बहुमताच्या जोरावर ते काहीही करू शकतात. पुन्हा मी सांगेन की आपल्याला लढण्याची तयारी ठेवावी लागेल, आपण लढू आणि आपण जिंकू. म्हणून काळजी करण्याचं काही कारण नाही. तुमच्या आंदोलनाला आज नागपुरातील लोक आहे, उद्या अजून बाहेरचे लोक, नंतर गडचिरोली, म्हणजे हे सर्व लोक तुम्हाला पाठिंबा देतीलच, कारण बाबासाहेब आहेत. आणि बाबासाहेबांचं हे नॅशनल पार्क तुम्ही काही आता कोणाच्या घर काढा आणि त्यांना बेघर करा आणि ते जागा आम्हाला द्या अशी तुमची मागणी नाही. ही मुळातच नॅशनल पार्कसाठी आरक्षित केलेली जागा आहे आणि त्या जागेसाठी वकील साहेबांनी सांगितलं की काही अडचण नाही, सरकार ठीक आहे ना, काही हरकत नाही, त्याच्याजवळ सरकार आहे, आपल्या जोडी बाबासाहेबांची राज्यघटना आहे. म्हणून पुन्हा सांगेल की जे तुमचं आंदोलन आहे, ह्या आंदोलनात आम्ही आमच्या परीनं जे जे काही करता येईल ते ते करण्याचा प्रयत्न करू. पुन्हा हे व्यापक आंदोलन होईलच, यात शंका नाही. आम्ही तुमच्यासोबत आहोत एवढंच या प्रसंगी बोलतो. आणि पुन्हा सांगेल की चंद्रभाऊ याची विश्वासार्हता टिकून ठेवणं महत्त्वाचे आहे.
ती विश्वासार्हता आपण सगळ्यांनीच ठेवली पाहिजे, एवढंच या प्रसंगी मी तुम्हाला सांगेल. आणि पुन्हा सांगतो की मी तुमच्यासोबत आहो, राजूभाऊ तुमच्यासोबत आहो. लढेंगे जितेंगे. असा कसा देत नाही, असा कसा देत नाही, असा कसा देत नाही, असा कसा देत नाही. धन्यवाद.
जागेच्या पार्कसाठी जे कृती समिती बनलेली आहे, आंदोलन समिती बनलेली आहे, त्या समितीच्या माध्यमातून त्या कार्यक्रमामध्ये उपस्थित आमचे मोठे बंधू, आमचे सहकारी मित्र, अमरावतीचे खासदार माननीय बलवंतजी वानखडे साहेब, ज्यांचे नाव हायकोर्टामध्ये आणि सुप्रीम कोर्टामध्ये कायद्याच्या ह्याच्यात दाखल झालेलं आहे कितीतरी दा. आणि मी जर आज खासदार म्हणून आपल्या समोर उभे आहे, माझी केस यांनीच लढली, नारा वकील साहेब असे आमचे वकील साहेब, ज्या आंदोलन यांनी उभं केलं असे चंदू पाटीलजी व समस्त त्यांची टीम, बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांचे मी आभार करतो की ज्या आमचे नेते माननीय राहुल गांधीजींनी आपल्या सर्वांना हाक दिली की संविधान हा बदलणार आहे आणि आपण सर्वांनी एक तन मन धनाने काँग्रेसला मतदान केलं आणि आज जर आम्ही आपल्यासमोर खासदार म्हणून दिसत आहोत, बलवंत भाऊ असो, मी असो, किंवा जेवढे आपले रिझर्वेशन सीटमधून निवडून आलेले खासदार आहे किंवा आमच्या काँग्रेस पक्षाचे 100 खासदार आहे, तर ते सर्व आपल्या एका हाकेमुळे आपण सर्व उभे राहिले, त्या हाकेमुळे आम्ही आज खासदार म्हणून आपल्या समोर बोलत आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे 400 पारचा नारा दिलेला होता आणि 400 पार नंतर हा देशाचा संविधान बदलणार आहे. आताच माझ्या अगोदरच्या एका वक्त्याने सांगितलं, नागरिक सुविधा कायदा त्यांनी आणलेला आहे, नक्सल, अर्बन नक्सलचा, त्यात कुठे अर्बन नक्सल वगैरे काही नाही आहे. त्यांनी सांगितलेलं बरोबर आहे की कशा प्रकारे आंदोलन, जे आज आपलं आंदोलन दिसत आहे, जर कायदा पास झाला तर काही सांगायची गरज नाही, काही नाही, आपल्याला उचलतील, जेलमध्ये टाकतील आणि सर्व कारवाई करतील, त्यांच्या मनाप्रमाणे कारवाई करता येईल. आपल्याला आंदोलन करण्याची बी आपले अधिकार काढून घेणार आहे, अशी ही सरकार आहे. मागील 11 वर्षापासून जे शासन आपल्या देशामध्ये चालू आहे आणि 2014 पासून महाराष्ट्रामध्ये एक शासन सुरू आहे. त्या मध्यंतरी 1.5-2 वर्ष आपल्याला मिळाले महाविकास आघाडीला, त्यावेळेस आपल्याला जे काही करता आलं कोरोना काळामध्ये ते आपण केलं.
परंतु ज्या अपेक्षेने आपण मागील 292 दिवसापासून इथं बसलेले आहे, 292 दिवस हा छोटा काळ नसतो, खूप मोठा काळ आहे. 292 दिवसानंतर कितीतरी मंत्री इथं येऊन गेले असेल, कितीतरी पदाधिकारी, आमदार, खासदार इथं येऊन गेले असेल. आपण सांगितलं, आईने आता आपल्याला सांगितलं कशा प्रकारे त्यांनी आपल्याला आश्वासन दिलं आणि त्यानंतर त्यांच्या घरी जेव्हा गेलं तेव्हा त्यांनी सांगितलं आपल्याला की तुम्ही जागा बदलून द्या, ही जागा खूप महाग आहे, 1800 कोटी आहे. 1800 कोटी का 18,000 कोटी बी असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी का 1800 कोटी खूप मोठी गोष्ट आहे. हजारो करोड तुम्ही इथं मंदिराला, मस्जिदीला वेगवेगळ्या ठिकाणी देता, तिथं तुम्हाला वोट पाहिजे. माझ्याच मतदारसंघामध्ये आता असे कितीतरी तीर्थस्थान आहे ज्यांना 200 कोटी, 500 कोटी, 300 कोटी तुमच्याही नजरेला आहे, दरवर्षी तुम्ही देता आणि आमच्या बाबासाहेबांच्या नावासाठी तुम्हाला 1800 कोटी रुपये खूप महाग होते. त्यांची मानसिकता तुम्ही समजून घ्या, या शासनाची मानसिकता काय आहे. आपली सरकार असली तर आपण कसं भांडत होतो, एवढे लोक नसते दिसले असते. आपली सरकार असती ना तिथं पूर्ण पटांगण बलवंत भाऊ भरला असता, पुन्हा रोड जाम झाला असता, आपल्याला मुर्दाबाद जिंदाबाद केलं असतं. हेच आपले बंधू भगिनींनी केलं असतं किंवा कारण की त्यांना माहित आहे आमच्या काही होणार नाही, सरकार आमचं आहे, आम्ही आमच्या अधिकारावर आहे. पण आज आमच्या आंबेडकर चळवळीच्या बांधव भगिनी हा घाबरलेला आहे. जर आम्ही रस्त्यावर आलो तर आमच्या मुलांचे धंदे बंद होतील, आमच्यावर कोणत्या तरी डास ठेवण्यात येईल आणि कोणत्या ना कोणत्या प्रकारे आम्हाला प्रताडित करण्यात येईल. आपल्या सर्वांना माहित आहे, रश्मी बर्वे नाव ऐकलं असेल आपण, एक महिला यांना माहित आहे, हे सांगतील आपल्याला नंतर, आता ती वेळ नाही आहे. कशा प्रकारे हे आपल्याला डावलण्याचा प्रयत्न करत आहे, स्कॉलरशिप मध्ये कसं होत आहे, सर्व गोष्टी आपल्याला माहितीच्या आहे. कशा प्रकारे आपले आरक्षण थांबवण्याचा प्रयत्न आहे. आज शासकीय नोकरीमध्ये प्रायव्हेटेशन लागू करून आपलं आरक्षण थांबवलं, कारण प्रायव्हेट झाल्यावर काही आरक्षण मागायची गरजच नाही आहे. हा सर्व खूप गोष्टी आहे. हा पार्कच्या माध्यमातून आपण इथं जमलेलो आहे. नक्कीच ज्या पद्धतीने 2003 मध्ये पैसे मंजूर झाले आणि त्यानंतर काहीच झालं नाही, तर ह्या भागातले आणि ह्या शहरातले जे काही आपले पुढारी आहे, आपले पुढारी आपण दुसऱ्यासोबत नंतर भांडू. 2003 मध्ये आपल्याला पैसे आले आणि आपण 14 पर्यंत झोपून राहिलो, ही पण आपली एक चूक आहे. आपण ज्यांना मतदान करतो, मलाही मतदान दिलं तर मी तुमच्यासाठी भांडू शकत नाही किंवा तुमचे काम करू शकत नाही, मलाही अधिकार नाही तुमच्या पदावर राहण्याचा. तो माझा भाऊ असेल, कोणी असेल, काही असो, जो आपली गोष्ट करू शकतो, जो आपल्या बाबासाहेबांच्या संविधानावर चालू शकतो, जो त्यांची रक्षा करू शकतो, तोच आपला पदाधिकारी, आपला पुढारी असायला पाहिजे. मग तो आपल्या जातीचा असो किंवा नसो. आम्हाला आज गरज आहे आमच्या संविधान वाचवण्याची. वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही संसदेमध्ये बघतो, बलवंत भाऊ आणि आम्ही सोबत असतो, आमच्या डोळ्यासमोर आमच्या संविधानाच्या कसा चिरफाड केल्या जाते ते आम्ही आमच्या डोळ्याने बघत आहे. आपण बघितलं असेल, मला ज्या वेळेस वक्फवर मला बोलायला माझ्या नेत्यांनी राहुल गांधींनी चान्स दिला, त्यावेळेस मी वक्फवर तर बोललोच, पण महाबोधी महाविहारवर आम्ही त्यावेळेस आवाज उचलला. जे आम्ही मागत आहे ते आम्हाला तुम्ही देत नाहीये आणि जे कोणी मागत नाही वक्फवर काही कायदा करायची त्यांना तुम्ही जबरदस्तीने कायदे करून देत आहे.
ही अशी सरकार आहे, कारण त्यांची मानसिकता RSSची आहे. गुलामी आपल्याला गुलामीवर पुन्हा न्यायची आहे. आपले लोक आज नोकरीवर आहे, धंद्यावर आहे, त्यांना असं वाटते माझे बरोबर आहे, मला काही होणार नाही, सर्वांचे नंबर येणार आहे. आज माझ्या आला, उद्या यांच्या येईल, परवा त्यांच्या येईल, कुणीच वाचणार नाही आपण. जर आपण आपला आंदोलनाचा अधिकार सोडला, आपण रस्त्यावर नाही आलो तर हे आपल्याला कुठंच सोडणार नाही. आपल्याला 1947च्या पहिले पुन्हा नेण्याचे प्रयत्न यांचेवाले आहे, कारण की हे मनुवादी विचारांचे लोक आहे. हा पार्कच नाही, असे कितीतरी आपले वस्तू आहे जे आपल्या हक्काचे आहे ते आपल्यासमोर हिसकावण्याचे काम करतील. म्हणून बंधू आणि भगिनींना आपल्याला सांगतो, आपल्याला जन आंदोलन, मोठं आंदोलन करावं लागेल. आम्ही पार्लमेंटमध्ये आपल्याला आश्वास करतो, ज्या पद्धतीने आम्ही महाबोधी महाविहारचा प्रश्न घेतलेला आहे, आम्ही सर्व आंबेडकरी विचाराचे खासदार हा विषय आम्ही घेऊ. बलवंत भाऊ आणि आम्ही आमच्या दिल्लीतल्या पूर्ण खासदारांना म्हणतो, वर्षाताई गायकवाड असो, प्रणिती शिंदे असो, वाकचौरे साहेब असो, जे जे आमच्या विचाराचे लोक आहेत, जे आमच्या आरक्षण सीटामधून निवडून आलेले आहेत, त्यांना आम्ही एकत्र घेऊ आणि तो प्रश्न लावण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू. पण आपली एक जबाबदारी आहे, आम्ही आमचं काम करू, पण हा आंदोलन मोठा करावा लागेल. चंदू भाऊला मी आत्ताच बोललो, यांच्या अंगावर गेल्याशिवाय हे सुधारणार नाही आणि आपल्याला कुठेही हे लोक इम्पॉर्टन्स देणार नाही. यांना भीती दाखवावं लागेल की हे एक आंबेडकर चळवळ आज उभी झालेली आहे. जर हा पार्कला आम्ही मंजुरी दिली नाही, पैसे दिले नाही, तर उद्या हे नागपूरची महानगरपालिका आपल्याला हरवल्याशिवाय ठेवणार नाही. ही भीती जोपर्यंत तुम्ही तयार करणार नाही तोपर्यंत इथं पैसे भेटणार नाही, मी हे सांगतो आपल्याला. आणि ज्या दिवशी त्यांना भीती वाटली त्या दिवशी आपलं काम कोणी थांबवणार नाही, हे शाश्वती आपल्याला देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराज, जय भीम.
मित्रांनो, बघितलं आपण, तुम्ही दोन्ही खासदारांचं भाषण ऐकलंच आहे की नक्कीच त्यांनी आश्वासन दिलेलं आहे, ते सुद्धा तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही सडकेवरची लढाई लढा, तुम्ही आम्ही संसदमधली लढाई लढणार आहोत. तर नक्कीच बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची प्रेरणा घेऊन जे आहे दोन्ही खासदार निवडून आलेले आहे आणि त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की आता आम्ही हा प्रश्न लोकसभेमध्ये लावून धरू. बघत रहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.